ठरलं तर मग या मालिकेच्या अठ्ठावीस नोव्हेंबरच्या भागामध्ये आता प्रतिमा जाण्यासाठी निघत असते, तर पूर्णाजीचे डोळे भरून येतात. आणि काय ग, अशी येतेस पटकन जातेस, डोळे भरून पाहता पण येत नाही आणि पोट भरून गप्पासुद्धा मारता येत नाहीये, असं म्हणत पूर्णाजी खूपच भावूक होते. मग तिला कल् प्रतिमा समजवायला लागते आणि ती सांगायला लागते, पूर्णाई असं काय करतेस, आत्ता तर मी इकडेच आहे की नाही, तू जेव्हा म्हणशील तेव्हा मी तुला भेटायला येऊ शकते आणि इतकंच काय, आता माझ्याकडे फोनसुद्धा आहे, तू कधीही मला फोन कर. आणि रविराजांना आम्ही सांगून नाही ना आलोय आणि त्यामुळे आम्हाला निघायला पाहिजे, असं म्हणत प्रतिमा जायला निघते. आणि तन्वी कुठे आहे असं म्हटल्यावरती सायली सांगते, बहुतेक न प्रिया अस्मिताताईंच्या सोबत त्यांच्या रूममध्ये गप्पा मारत आहे. यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, हो पण तिला बोलवायला लागेल, कारण ना आम्हाला लवकरात लवकर घरी जायला पाहिजे. तितक्यात आता प्रिया आणि आता अस्मिता खाली येते. अस्मिता आल्यावरती इकडे आता प्रिया म्हणते, पूर्णाची येते हा मी आणि लवकरच तुला भेटायला येईन बरं का. यावरती पूर्णाजी म्हणते, प्रतिमा तू पण मला फोन करत जा बरं. यावरती निघताना प्रतिमा आता मधुभाऊंच्या इथे येते. मधुभाऊंना म्हणते, चला येते मी. मधुभाऊ म्हणतात, पुन्हा ज्या वेळेला तुम्ही इकडे याल ना त्यावेळेला कदाचित मी इथे नसेन, पण पण आपण भेटत राहू, ही गोष्ट मात्र नक्की हं, असं म्हणत मधुभाऊ आता इकडे प्रतिमासोबत बोलत असताना प्रिया म्हणते, आई चल आपल्याला निघायचं आहे ना. म्हणजे उगाचच तिला मधुभाऊ आणि आता प्रतिमा यांचं इंटरॅक्शन होऊच द्यायचं नसतं, जेणेकरून प्रतिमा आणि मधुभाऊ हे एकमेकांशी बोललेच नाही पाहिजेत असं तिला वाटत असतं आणि त्यामुळे ती प्रतिमाला आई चल आपल्याला निघायला पाहिजे ना असं म्हणते. त्यावरती प्रतिमा म्हणते, चला येते मी. मग मधुभाऊंचा निरोप घेऊन प्रतिमा आणि आता प्रिया या दोघी जणी जायला निघतात. तोपर्यंत आता मात्र ती अस्मिताला म्हणते, अस्मिता मी येईन बरं का परत. आता इकडे पूर्णाजीचा पण निरोप घेऊन सगळेच जण निघतात. तोपर्यंत इकडे अर्जुनची अवस्था खूप बिकट असते, तो खूप चिडलेला असतो. असं कसं मिसेस सायली करू शकतात, माझ्या बाबतीत हा असला प्रकार त्यांनी केला म्हणजे मला इतका राग आलाय म्हणून सांगू तुला चैतन्य. अरे माझी चिठ्ठी फाडली तर फाडली, पण ती डस्टबिनमध्ये फेकली. नाही नाही, मला हे अजिबात काही पटलेलं नाही आहे त्यांचं वागणं. यावरती चैतन्य म्हणतो, नाही हे जरा अतिच झालं, म्हणजे चिठ्ठी फाडली इथपर्यंत ठीक आहे, पण ती डायरेक्ट डस्टबिनमध्ये फेकली. नसेल आवडलं हे सगळं तर चिठ्ठी तशीच ठेवून द्यायची किंवा अशीच टाकून द्यायची, ती फाडून डस्टबिनमध्ये टाकायची काय गरज होती, असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही मला आता खूपच टेन्शन आलंय, आत्ता जर का त्यांनी ही चिठ्ठी फाडून टाकले तर त्या मला सोडून निघून गेल्या तर.
काय करू चैतन्य, मला आता काहीच कळत नाहीये. चैतन्य म्हणतो, तू इतका पॅनिक होऊ नकोस, थांब जरा, आपण या सगळ्यावरती सुद्धा काहीतरी तोडगा काढू. यावरती अर्जुन म्हणतो, तोडगा? आता कसला तोडगा काढणार आहेस तू? चैतन्य म्हणतो, थांब तरी, मला विचार तरी करू दे. मला नाही वाटत की अशी काही चिठ्ठी वगैरे सायली वहिनी असं डस्टबिनमध्ये टाकून देतील. अर्जुन म्हणतो, आता काय राहिलंय बोलायचं, ऑलरेडी त्यांनी डस्टबिनमध्ये चिठ्ठी टाकून दिलेली आहे ना, मग आत्ता काय बोलतोयस तू? यावरती चैतन्य म्हणतो, नाही रे, पण माझं मन काही मानायला तयार नाहीये. अर्जुन म्हणतो, मन मानायला तयार नाही तरी डोळ्यांनी आपण ही वस्तुस्थिती बघितलेली आहे, त्यामुळे ही वस्तुस्थिती बदलणार आहे का? चैतन्य म्हणतो, थांब, काहीतरी गडबड होत असते, काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, नाही, मी आत्ता जाऊन त्यांना जाब विचारतो की तुम्ही ही चिठ्ठी अशी डस्टबिनमध्ये कशी टाकू शकता? चैतन्य म्हणतो, अरे थांब ना, तुला सांगतोय ना की तू जरा जास्त घाई करतोयस म्हणून, जास्त घाई करू नकोस, थांब आपण विचार करू. असं म्हणत चैतन्य थोडा विचार करायला वेळ मागत असतो, पण अर्जुनला मात्र रिझल्ट फास्ट हवा असतो. काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला हे कळलंच पाहिजे की सायली असं माझ्यासोबत का वागल्या. त्याला राहून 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 स्वतःचाच राग येत असतो आणि मग फायनली चैतन्याच्या डोक्यामध्ये एक युक्ती येते. नक्की काय झालं असेल ही ती फाटलेली चिठ्ठी बघितल्यावरतीच कदाचित आपल्या लक्षात येईल. म्हणून चैतन्य धावत पळत किचनमध्ये जातो. अर्जुनला यातलं काही कळत नाही की या सगळ्यामध्ये आता चैतन्य काय बोलतोय किंवा चैतन्य का धावत खाली गेला, अर्जुनला काहीच कळत नाही. म्हणून अर्जुन चैतन्य चैतन्य ऐक ना असं बोलत असतो, पण चैतन्य काही ऐकत नाही. चैतन्य ऑलरेडी खाली पोहोचलेला असतो आणि खाली पोहोचून तो आता सगळं डस्टबिन वगैरे चेक करायला लागतो. तोपर्यंत प्रतिमा आणि प्रिया दोघीजणी घरी येतात. घरी आल्यावरती प्रिया आता रविराजांकडे येते आणि बाबा मी तुम्हाला खूप खूप मिस केलं असं म्हणायला लागते. रविराज विचार करतात, आता घरातल्या घरात कोण कुणाला मिस करतं, म्हणजे आत्तापर्यंत रविराजांना प्रिया ही सेन्सिबल वाटत असते की हा ही माझी मुलगी आहे, ही प्रतिमासारखीच आहे, ही खूप सेन्सिटिव्ह आहे. पण हल्ली रविराजांना प्रिया नाटकी वाटायला लागली असते आणि त्यामुळे प्रिया निघून गेल्यावरती रविराज प्रतिमाला म्हणतात, काय ग घरातल्या घरात कोण कोणाला मिस करतं, म्हणजे तुम्ही आत्ता दोघीजणी कुठे गेला होतात, सुभेदारांच्या घरी गेला होतात का? यावरती प्रतिमा सांगते, हो आम्ही दोघी सुभेदारांच्या घरी गेलो होतो, मला पूर्णाईची आठवण येत होती ना, आणि त्यामुळे पूर्णाईची आठवण येत असल्यामुळे मी भेटायला गेले तर ही सुद्धा आली. रविराज म्हणतात, अच्छा म्हणून हिची लाडीगुडी लावण्याचं काम चाललंय का, म्हणजे तिकडे जाऊन तिने काही केलं तर नाहीये ना? यावरती मग मात्र इकडे आता प्रतिमा म्हणते, नाही नाही, तसं काही नाही आहे. तिकडे तिने खूप शहाण्यासारखं वागली, कोणत्याही प्रकारचा काहीही उद्योग तिकडे करून ठेवला नाही. रविराज म्हणतात ठीक आहे, पण तरीसुद्धा मला ना हल्ली हे सगळं आवडतच नाही आहे, मला हे सगळं खूप विचित्र वाटतं. त्यावरती मग मात्र प्रतिमा म्हणते नका, तुम्ही जास्त विचार करत बसू नका, या सगळ्यामध्ये तुम्हाला त्रास होईल. असं म्हणत प्रतिमा रविराजांना समजवते, पण तरीसुद्धा रविराजांच्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी प्रियाबद्दल चालूच असतं. तोपर्यंत इकडे आता चैतन्य किचनमध्ये आलेला असतो. किचनमध्ये आलेला चैतन्य इकडे तिकडे पाहायला लागतो. कुणी नाही म्हटल्यावर ती पटकन डस्टबिन आता उघडतो आणि त्या डस्टबिनमध्ये टाकलेली ती चिठ्ठीचे तुकडे गोळा करतो. अजूनही अर्जुनला कळालेलं नसतं की चैतन्य गेलाय कुठे, नक्की करतोय तरी काय. तोपर्यंत चैतन्य त्या चिठ्ठीचे तुकडे घेऊन येतो. यावरती अर्जुन म्हणतो काय रे, कुठे गेला होतास तू? त्यावरती चैतन्य म्हणतो अरे थांब तरी, मी ती डस्टबिनमध्ये टाकलेली चिठ्ठी आणायला गेलो होतो. अर्जुन म्हणतो का, माझ्या जखमेवरती अजून तुला मीठ चोळायचं आहे का ती चिठ्ठी घेऊन? यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो अरे ऐक ना. आणि चैतन्य अर्जुनकडे कसलंच लक्ष देत नाही तोपर्यंत तोपर्यंत इकडे आता चैतन्य सांगतो अरे अर्जुन, तुझ्या चिठ्ठीचा दोन किलो रवा आणि एक किलो साखर कधीपासून झालं? अर्जुन म्हणतो काय बडबडतोयस, तू कोणती तरी वेगळी चिठ्ठी उचलून आणली असशील. अरे ती चिठ्ठी वेगळी असेल, ही चिठ्ठी वेगळी असेल. यावरती चैतन्य सांगायला लागतो अरे नाही, म्हणजे या सगळ्यामध्ये एकच तिकडे चिठ्ठी होती, डस्टबिनमध्ये बाकी काहीच नव्हतं, हेच कागदाचे तुकडे होते, तेच तुकडे मी वरचे वरचे उचलून आणलेले आहेत. यावरती अर्जुन म्हणतो मग असं कसं झालं? मग आता चैतन्य आणि अर्जुन ती चिठ्ठी पूर्णपणे लावतात. त्यावेळेला चैतन्य म्हणतो अरे ही तर सामानाची यादी आहे, म्हणजे सायली वहिनीने जे काही फाडलं होतं ना ते तुझी चिठ्ठी नव्हती, ती होती सामानाची यादी. अर्जुन म्हणतो पण हे कसं शक्य आहे? चैतन्य म्हणतो तेच तर मी तुला सांगतोय, काहीतरी कन्फ्युजन असेल. यावरती अर्जुन म्हणतो मग जर ही चिठ्ठी मी दिलेली नाहीये म्हणजे माझी चिठ्ठी कुठेतरी खाली असेल ना. अर्जुन म्हणतो चल आपण ती चिठ्ठी शोधायला पाहिजे. यावरती चैतन्य म्हणतो एक्झॅक्टली मला पण हेच म्हणायचं होतं की ती चिठ्ठी इथेच कुठेतरी असणार आहे आणि आपण ती शोधून काढलीच पाहिजे. असं म्हणत दोघं जण आता फायनली ती जी लिहिलेली चिठ्ठी कुठे आहे अर्जुनने ते शोधण्यासाठी किचनमध्ये जायला निघतात. तोपर्यंत सायली इकडे किचनमध्ये उदास असते आणि सायली विचार करत असते, सर मी तुमच्यासाठी इतके छान गुलाबी रंगाचे हार्ट शेपचे बिस्किट बनवले, पण तुम्ही साधं डुंकूनही पाहिलं सुद्धा नाहीत त्या बिस्किटांकडे. खरंच तुमचं माझ्यावरती प्रेम नसेल का? म्हणजे जर मी इतक्या आवडीने बदामाच्या आकाराचं काही बनवते तर तुम्हाला समजायला पाहिजे होतं ना. कुठे चुकतंय, काय चुकतंय, मी तुम्हाला समजवायला चुकते का, काय होतंय? सायली उदास असते आणि मग ती उरलेली सगळी बिस्किटं एका बरणीमध्ये भरून ठेवत असते आणि विचार करत असताना तिकडे आता चैतन्य आणि अर्जुन येतात. चैतन्य आणि अर्जुन पूर्ण किचनमध्ये काही ना काहीतरी शोधत असतात. त्यावेळेला आता इकडे कळतच नाही तिला की ह्यांना नक्की काय पाहिजे आहे. यावरती इकडे आता चैतन्य म्हणायला लागतो, सायली बहिणी एक मिनिट. सायली म्हणते, चैतन्य भाऊजी काय हवंय तुम्हाला? यावरती अर्जुन आता इकडे तिकडे पाहायला लागतो आणि तो काहीच बोलत नसतो. अर्जुन काही बोलत नाही, चैतन्य काही बोलत नाही, नक्की काय हवे सायलीला काही कळत नाही. त्यावरती सायली म्हणते, अर्जुन सर अहो काय शोधताय मला तरी सांगा, मी तुमची मदत करेन. अर्जुन म्हणतो, ते हे चिठ्ठी. आता चिठ्ठी म्हटल्यावरती सायली म्हणते, चिठ्ठी? कोणती चिठ्ठी? यावरती आता अर्जुन काय उत्तर देणार? त्यावरती चैतन्य बाजू सावरत म्हणतो, अगं सायली वहिनी चिठ्ठी नाही, अगं कागद कागद, त्याचा एक महत्त्वाचा कागद होता. सायली म्हणते, तुम्ही कागद शोधताय का? मघाशी मला एक कागद सापडला होता, पण तो वाण सामानाचा होता. नक्कीच तुम्ही वाण सामानाचा कागद तर शोधत नाही आहात ना? मी तो फाडून फेकून दिला. अर्जुन म्हणतो, नाही नाही वाण सामानाचा नाही. त्यावरती चैतन्य म्हणतो, नाही, एक महत्त्वाचं काहीतरी त्याचा कागद होता, चुकून त्याने मग ठेवायला आला तेव्हा इकडे ठेवला होता, तोच कागद शोधतोय. यावरती सायली म्हणते, नाही हो, किचनमध्ये तसा कोणता कागदच नव्हता, मला कागद मिळाला ती चिठ्ठी होती, मी बोलले ना तुम्हाला. यावरती आता दोघांना कळतच नाही मग अर्जुनने लिहिलेली चिठ्ठी अशी गायब तरी कुठे झाली. आणि त्यावरती सायली मात्र कसला कागद कसला कागद असं दहा वेळा विचारत असते आणि अर्जुन एकदम कन्फ्यूज होतो. आता सारखं सारखं काय उत्तर द्यावं काय उत्तर द्यावं. सायली सांगते, तुम्ही मला सांगा कुठे होता तो कागद, तुम्ही चुकून कुठे ठेवला होतात, मी तुम्हाला नक्कीच मदत करू शकते हे शोधून देण्यासाठी. असं म्हणत सायली आता इकडे अर्जुन आणि चैतन्याला सारखं सारखं विचारत असते, पण अर्जुनकडे काहीच उत्तर नसतं. अर्जुन म्हणतो, नाही नाही तुम्ही तुमचं काम करा, आम्ही शोधतो ना कागद. असं म्हणत अर्जुन चैतन्य कागद शोधण्यासाठी इकडे तिकडे पाहतात. चैतन्य म्हणतो, मला नाही वाटत की कागद इकडे कुठे आहे म्हणून, कदाचित काहीतरी गडबड झाले आणि तो कागद आपला दुसरीकडे कुठेतरी गेलाय. अर्जुन म्हणतो, कसं शक्य आहे, आपण तर किचनमध्येच ठेवला होता ना. यावरती चैतन्य म्हणतो, आता अजून जास्त इकडे शोधाशोध केलीस ना तर सायली वहिनीला नक्की संशय येईल. असं म्हणत चैतन्य अर्जुनला आपल्या रूममध्ये घेऊन जातो. पण अर्जुन आणि चैतन्य अजूनही कन्फ्यूज असतात की तो कागद गेला कसा, गायब कुठे झाला, नक्की काय झालं. तोपर्यंत इकडे सायली किचनमधली सगळी कामं उरकते आणि झोपण्याची तयारी करत असते. आणि ती विचार करते, काय करू, कुणाला विचारू की अर्जुन सरांच्या मनातली गोष्ट मी कशी जाणून घ्यायची आहे, मला कोण या सगळ्यामध्ये मदत करू शकतं. आता सायलीच्या जवळची व्यक्ती असते कुसुम, पण कुसुमला या सगळ्याचा काही अनुभव नसतो आणि त्यावेळेला सायली विचार करते, जर का इथे आई असत्या ना तर कदाचित मी आईंना विचारलं असतं की बाबांना बाबांनी ज्या वेळेला त्यांना प्रपोज केलं किंवा त्यांनी आपलं प्रेम व्यक्त केलं तेव्हा काय सिच्युएशन होती, म्हणजे कदाचित मला काहीतरी आयडिया मिळाली असती. पण नेमक्या आई पण इकडे नाही आहेत आणि आईंचा भाऊ आजारी असल्यामुळे त्यांना मी फोन करणं पण चुकीचं आहे या ही गोष्ट विचारायला. मग आता काय करू काय करू, कुणाला विचारू असा विचार करत असताना अचानकपणे तिच्या डोक्यामध्ये येतात ते म्हणजे मधुभाऊ.
मधुभाऊ डोक्यामध्ये आल्यावरती ती विचार करते, त्या काळात सुद्धा मधुभाऊंचं वत्सला काकींसोबत प्रेमविवाह होता, म्हणजे मला या सगळ्यामध्ये मधुभाऊंची नक्कीच मदत होईल. त्या काळामध्ये ज्या वेळेला प्रेमविवाहाला इतका विरोध केला जायचा त्यावेळेला मधुभाऊंनी प्रेमविवाह केला होता, म्हणजे नक्कीच मधुभाऊ मला मदत करतील. आता मधुभाऊंचं नाव आठवल्यावरती सायलीच्या चेहऱ्यावरती हसू येतं. आपल्याला मदत करणारी ही एकमेव व्यक्ती आहे. काहीही झालं तरी मधुभाऊंसोबत मला बोलायलाच पाहिजे आणि त्यानंतर लवकरात लवकर अर्जुन सरांना मनातली गोष्ट सांगायला पाहिजे, कारण मधुभाऊ इथून निघून जाण्याच्या गोष्टी करतायत. मधुभाऊ इथून निघायच्या आधी मला माझ्या मनातलं सांगून अर्जुन सरांचा ठाव ठिकाणा घ्यायला पाहिजे, नाहीतर गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड होतील. असं सायली आता स्वतःशीच विचार करत असते आणि फायनली तिला तिच्या प्रश्नांचं उत्तर मिळतं की आता मधुभाऊच आपली मदत करू शकतील. तोपर्यंत प्रिया आपल्या रूममध्ये आलेली असते आणि आता रूममध्ये येऊन मोठ्या मोठ्याने गाणी म्हणत असते. ती ज्या वेळेला गाणी म्हणत असते त्यावेळेला तिकडे येतो तो म्हणजे नागराज. नागराज येतो आणि भास्कर, काय चाललंय तुझं? तोंड बंद ठेव तुझं, किती जोराजोराने कर्कश ओरडतेस. यावरती प्रिया म्हणते, खरं तर तुम्ही माझे आभार मानायला पाहिजे होते. इतकं छानपैकी गाणं ऐकायला मिळतंय तन्वी किल्लेदारचं, भाग्यच म्हणायला पाहिजे ना तुमचं. यावरती नागराज म्हणतो, भास्कर उगाचच काहीतरी बडबड बडबड करू नकोस, आणि होतीच कुठे का दिवसभर? यावरती प्रिया सांगते, मी ना मी गेले होते सुभेदारांकडे, तुम्हाला माहिती आहे का काय धमाल केली तिकडे मी. अहो त्या अर्जुनने सायलीला चिठ्ठी लिहिली होती I love यूची. मी एका क्षणात ती चिठ्ठी अशी बदलून टाकली ना आणि दोघांनाही कळलं पण नाही, आणि सायलीच्या इथे वेगळीच चिठ्ठी ठेवली. असं म्हणत रंगवत रंगवत प्रिया पण केलेला प्रताप आता इकडे नागराजला सांगत असते आणि नागराज चिडतो, ए भास्कर, मला त्या लैला मजनूचं काही ऐकण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे आणि तू जे काही सांगतेस ना ते सुद्धा ऐकण्यात काडी मात्र इंटरेस्ट नाही आहे. तुझं चाललंय काय ते अर्जुन सायली अर्जुन सायली, त्यांचं प्रेम, त्यांचे लेटर, हे सगळं प्रॉब्लेम बाजूला ठेव. आपल्या आयुष्यात वेगळे मोठे प्रॉब्लेम आहेत, ते म्हणजे ही प्रतिमा नावाची बाई, अर्ध्या डोक्याची बाई इकडे आलेली आहे ना, ही आपला मोठा प्रॉब्लेम आहे. प्रिया म्हणते, मग हीच गोष्ट मी कानी कपाळी ओरडून ज्या वेळेला सांगत होते त्यावेळेला तुम्हाला समजलं नाही का की ही अर्ध्या डोक्याची बाई आपल्याला ताप होणार आहे? हिला जर काही आठवलं तर माझी तर रवानगी होईलच या घराच्या बाहेर, पण तुमची पण होईल, ही गोष्ट तुम्हाला समजायला पाहिजे. नागराज म्हणतात, आता तुला वाटलं मला वाटलं या गोष्टीवरती भांडण्यात वेळ वाया घालवायला नको आहे. एक काम करायचं, काहीही करून प्रतिमा वहिनीचा खेळ खलास करायला पाहिजे, त्यासाठी माझ्याकडे युक्ती आहे. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, तेच तर मी म्हणते, हिला लवकरात लवकर या घरातून या जगातून सगळीकडून हाकलून द्यायला पाहिजे, त्याशिवाय आपलं काम होणार नाही, कळतंय का तुम्हाला? नागराज म्हणतो, मला समजलंय, तू जे म्हणतेस ते मला समजलंय, पण त्यासाठी आपल्याला एक काम करायला पाहिजे. तू एक काम करशील का, कुठून तरी झोपेच्या गोळ्याचा बंदोबस्त करू शकशील का? तू झोपेच्या गोळ्या घेऊन ये, मग पुढचा प्लॅन जो काही आहे तो मी तुला सांगतो. असं म्हणत नागराज खरं तर आपल्या प्लॅनमध्ये प्रियाला ओढत असतो. प्रतिमाला मारणं हा हेतू, पण त्यात प्रियाला अडकवणं हा दुसरा हेतू. एका पक एका दगडात दोन पक्षी मारण्याचा हेतू असतो आणि त्यात प्रिया अडकत चाललेली असते. प्रिया म्हणते ठीक आहे, मी बघते कुठे झोपेच्या गोळ्या मला भेटतात का. आता प्रियाने झोपेच्या गोळ्या आणल्या म्हणजे ज्या वेळेला इन्व्हेस्टिगेशन होईल त्यावेळेला प्रियावरती सगळं आ येईल असा पूर्णपणे प्लॅन महिपत आणि नागराजचा असतो, जे अजूनही प्रियाला समजलेलं नसतं. तोपर्यंत इकडे आता रात्रीच्या वेळेला रविराज काही कामानिमित्त बाहेर आलेले असतात आणि सोबत त्यांनी फेरफटका मारायला प्रतिमाला आपल्या सोबत घेतलेलं असतं. आणि रविराज म्हणतात, हे बघ, माझं थोडंसं इथे काम आहे, मी पटकन जाऊन ते डॉक्युमेंट घेऊन येतो, तू येतेस का माझ्यासोबत? यावरती प्रतिमा सांगते नको. रविराज म्हणतात मग तू कारमध्येच बसशील का? प्रतिमा सांगते मी एक काम करते ना, मी थोडंसं कारच्या बाहेर उभी राहते, थोडंसं हवेमध्ये मोकळ्या मला बरं वाटेल, तुम्ही तुमचं काम संपवून या, तोपर्यंत मी गाडीच्या बाहेर उभी राहते. असं म्हणत रविराज त्यांचं काम करण्यासाठी गेल्यावरती प्रतिमा गाडीच्या इथे उभी राहते आणि त्याच वेळेला तिची नजर मागे जाते. तर मागे काही लोक थंडी असल्यामुळे शेकोटी पेटवून उभे असतात. बरं, इतकं झाल्यावर ती प्रतिमाला आगीची मुळातच तो फोबिया असतो, कारण तिचा बावीस तेवीस वर्षापूर्वी झालेला अपघात आणि त्याच्यामध्ये लागलेली आग यामुळे तिला कार म्हणजे आता आग आग या गोष्टींचा काही गोष्टींचा बघितल्यावरतीच त्रास होतो आणि तसंच काहीसं घडतं. एकाच वेळेला दोन धक्के तिला बसतात. ते म्हणजे तिथे आग लावलेली असते आणि दुसरं म्हणजे तिकडे महिपत कारमधून उतरतो. आता महिपत आपल्या माणसांना कसली तरी सुपारी द्यायला आलेला असतो. महिपत त्यांना कोणत्या तरी केस संदर्भात कुणाला तरी मारायला सांगत असतो. त्याच वेळेला प्रतिमा तिकडे पाहते आणि महिपतला पाहिल्यावरती बावीस तेवीस वर्षाच्या तिच्या आठवणी जाग्या होतात. ती एकदम भूतकाळात जाते. म्हणजे तिची आत्ता जरी स्मृती गेली असली तरी तो प्रसंग तिच्या मनावरती असा कोरलेला गेलेला असतो की महिपतला पाहिल्यावरती जसाच्या तसा अपघाताचा प्रसंग तिच्या डोळ्यासमोर येतो. अपघाताच्या दिवशी ज्या वेळेला तिला शुद्ध आलेली असते त्यावेळेला कारमधून प्रतिमा उतरते. प्रतिमा पाहते तर बाजूला रविराज पण नसतात आणि इकडे छोटी तन्वी पण नसते. मग अपघात झालाय आणि रविराज आणि तन्वी कुठे गेलेत म्हणून रविराज आणि तन्वी यांना शोधायला ज्या वेळेला प्रतिमा कारमधून खाली उतरते त्यावेळेला तिला लागलेलं असतं, खरचटलेलं असतं, तिला चालता येत नसतं. म्हणून प्रतिमा घा जमिनीवरती घासत घासत पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करत असताना तिच्यासमोर महिपत आलेला असतो आणि काय तुला हात हवाय, तुला मदतीची गरज आहे असं म्हणत तिला हात पुढे करतो आणि दुसऱ्या क्षणाला जळतं लाकूड घेऊन तिच्या तोंडावरती असं काही मारतो की ज्याच्यामुळे आज तिच्या तोंडावरती त्या भाजल्याच्या खुणा, ते भाजल्याचे व्रण असतात. आणि त्याच वेळेला महिपतला वाटतं की प्रतिमा मेली, आपण हिला जाळून मारले, म्हणून तो तिकडून निघून गेलेला असतो. पण त्याच वेळेला प्रतिमा मात्र वाचलेली असते, पण महिपतच्या हल्ल्यामध्ये तिच्या तोंडाची पूर्ण वाट लागलेली असते, तोंडावरती पूर्ण भाजल्याचे डाग राहिलेले असतात. आज सगळा भूतकाळ प्रतिमाच्या समोर येतो आणि ती रविराजा इकडे आता रविराजांना आवाज द्यायला लागते. पण रविराज अजूनही आपल्या मित्राच्या घरातून आलेले नसतात. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा खूप हायपर होते, गाडीच्या इकडे पडते, आरडाओरडा करायला लागते. महिपतला पाहिल्यामुळे सगळ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्यामुळे तिला आता खूप भीती वाटायला लागते. आजसुद्धा हा माणूस मला मारायला येणार की काय, म्हणून प्रतिमा वाचवा वाचवा असं ओरडायला लागते आणि आजूबाजूची माणसं तिकडे जमतात. काय झालं मॅडम, तुम्हाला चक्कर येते का, काय झालं असं म्हणत प्रतिमाला सावरण्याचा प्रयत्न करायला लागतात. प्रतिमा काहीच बोलत नाही, तिच्या तोंडातून शब्दच फुटत नाहीत. समोर असलेला महिपती त्याला पाहिल्यामुळे तिला आपला साक्षात मृत्यू समोर दिसत असतो. त्यामुळे प्रतिमा हायपर होते, तिला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो आणि लोकांना काहीच कळत नसतं की काय झालं या बाईंना. आता हा सगळा ड्रामा चालू असताना तिकडे आता रविराज येतात. रविराज पाहतात की प्रतिमा खाली का बसले, काय झालंय आणि इतकी लोक तिच्या आजूबाजूला काय आहेत, म्हणून धावत पळत रविराज येतात. प्रतिमा, प्रतिमा काय झालं? मग प्रतिमा रविराज, रविराज लवकर या असं ओरडते आणि त्यानंतर रविराज जवळ आल्यावर ते म्हणतात काय झालं, कोण भेटलं तुला, कोण काही बोललं का, काही पाहिलंस का तू भयानक, काय झालंय प्रतिमा बोल ना, इकडे माझा जीव टांगण्याला लागलाय, काय झालंय बोल प्रतिमा, बोल प्रतिमा. मग प्रतिमा रविराजांना समोर उभा असलेल्या महिपतीकडे बोट दाखवते आणि ती बोट दाखवण्यापलीकडे दुसरं काही बोलूच शकत नसते, कारण तिला धाप लागलेली असते. आता प्रतिमा ज्या दिशेने बोट दाखवते आहे त्या दिशेने रविराज पाहायला लागतात. तोपर्यंत इकडे आता महिपत आपल्या माणसांना सुपारी देत असतो आणि प्रतिमा त्याच्याकडे बोट दाखवून उभी असते. आता रविराज मागे वळून पाहायला लागतात. तोपर्यंत महिपत तिकडे उभा असतो आणि तिकडून कारमध्ये बसण्यासाठी चाललेला असतो. प्रतिमा रविराजांना ॲक्शन करून दाखवत असते, पण आता रविराज मागे वळून पाहतात तेव्हा तो महिपत कारमध्ये ऑलरेडी बसलेला असतो. तोपर्यंत इकडे आता रात्रीच्या वेळेला सायली मधुभाऊंच्या खोलीत येते आणि मधुभाऊ तुम्ही वत्सला काकींवरती प्रेम केलं होतं, त्यावेळेला तुमचं प्रेम कसं व्यक्त केलं? यावरती मधुभाऊ म्हणतात त्यावेळेला बाकी काही माध्यमं नव्हती, पण मी माझं प्रेम गाण्याच्या रूपातून व्यक्त केलं होतं. म्हणजे मराठी गाणी आपली इतकी समृद्ध आहेत ना, त्यातलंच एक गाणं छानपैकी मी तिला म्हटलं होतं आणि तिचं माझं प्रेम व्यक्त केलं होतं. सायली म्हणते अच्छा तुम्ही गाणं म्हणून प्रेम व्यक्त केलं का, आता मी सुद्धा तेच करते असा मनातल्या मनात विचार करत सायली इकडे अर्जुनच्या रूममध्ये येते. अर्जुनच्या रूममध्ये आल्यावरती सायली सांगते मी एक गाणं म्हणणार आहे आणि त्या गाण्याचा अर्थ तुम्हाला ओळखायचा आहे. आणि मग सायली आता सावर रे मना सावर रे हे गाणं म्हणते. आणि आता ती अर्जुनला म्हणते, सांगा बरं याचा अर्थ काय आहे? अर्जुन म्हणतो, समजला की मला याचा अर्थ असा समजलाय चुटकीमध्ये, असं म्हणत अर्जुन काहीतरी उत्तर देणार. आता अर्जुनला खरंच सायलीच्या मनात तर प्रेम समजलंय आणि त्यामुळे हा गाण्याचा अर्थ कळलाय की अर्जुन काहीतरी तिसराच अर्थ करणार, कारण त्याला मराठीचं फारसं काही येत नसतं. आता हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.